गुड आफ्टरनून मित्रांनो, हाय हॅलो नमस्कार. Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, आता मी घरी आहे. सो तुम्हाला ब्लॉग पुढे माहीतच पडत असेल गाईस की आता मी घरी का बरं आहे. मी जॉब सोडला आहे गाईस. तुम्हाला तर माहितीच पडलं असेल, त्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं आहे मी की आता मी आता जॉब नाही करणार म्हणून, आणि मी सोडली पण आहे जॉब. सो आता घरी बसून विचार आला आहे की आता काय करायचं. तर जास्तीत जास्त वेळ मी आता व्हिडिओजला देणार. मी स्वतःला सांगितलं आहे आणि ठरवलं आहे की जास्तीत जास्त वेळ मी आता व्हिडिओजला देणार. पप्पांना पण सांगितलं, पप्पा बोलले बघ तुला जे वाटते ते कर, कर तुला काय वाटते ते. पप्पांनाही सांगितलं, म्हटलं पप्पा तुम्हाला चांगलं नाही वाटतंय की मी जॉब सोडली म्हणून, असं वगैरे काही नाही म्हणे, तुला जे वाटेल ते कर म्हणे. माझे पप्पा एवढे सपोर्ट करताय ना मला, मला मम्मी पण खूप सपोर्ट करताय. तेच गाईज, आता घरीच बसून आहे, काहीतरी व्हिडिओज वगैरे काढावं लागेल. सो आता जॉबची लाईफ तर नाही आता, आता काहीतरी व्हिडिओजचं काय व्हिडिओजचं आहे ना काहीतरी करावं लागेल आता आपल्याला. सो असं आहे गाईस. असंच बसून होतो गाईस मी, चिप्स वगैरे खाल्लं. सकाळी उठलो, ताईला ड्रॉप करून आलो मी ऑफिसकडं, तिच्या ताई तिच्या ऑफिसला ड्रॉप केलं मी. मग घरी आलो, ब्रश वगैरे केलं, लाईट गेली होती. मग काही नाही, असंच बसून होतो मी, चिप्स वगैरे खाल्लं आणि मी चाय बनवला होता गाईस, चाय बनवला, मी चाय पण पिला. मग काही नाही, बिस्किट खात होता. तो आता घरी आता गाईस. असंच इंस्टाग्रामवर व्हिडिओज वगैरे बघत होतो, नॉर्मली कॉमेडी वगैरे. सो आता डेली व्हिडिओज, डेली तर व्हिडिओज होते, आता काहीतरी नवीन आता काय कर करावं लागेल. आता रुटीन कसं होतं माझं, नाईन टू सिक्स जॉब. त्या नाईन टू सिक्स जॉबमध्ये आता अंदरच असायचो ना मी, नाईन टू सिक्स जॉब, मला फोन अलाउड नाही, काय अलाउड नाही. आता काहीच मला घरी वेळ आहे, आता मला काहीतरी नवीन कंटेंट वगैरे तुमच्यासाठी काढावं लागेल गाईस. मी माझ्या यानं पूर्ण प्रयत्न करेन, पूर्ण प्रयत्न म्हणजे करायचंच आहे मला, तुमच्यापर्यंत व्हिडिओ येणार नवीन नवीन आता. सो तेच गाईस, मी बिस्किट खातो. आता बघू दिवसभरामध्ये काही ना काही करू, व्हिडिओज वगैरे काढू. आणि तुमचं प्रेम तसंच राहू द्या मित्रांनो. आणि काल एवढी मजा आली गाईज वाजवायला ढोलक, वादक करायला खूप मजा आली, पूर्ण हाऊस पिटली दगडू सेटला. गाईस गॅलरीमध्ये आहे, बसून टाइमपास करत आहे.
विचार करत आहे की काय करू, काहीतरी करावं लागेल. गरम पाणी होत आहे, पाणी लावलं आहे आंघोळीसाठी. वेट करत आहे, जसं झालं मग आंघोळीला जातो गाईस. गाईस मी फ्रेश वगैरे झालो आहे, मस्त आंघोळ केली आहे गाईस मी. आणि काय दिवसभरापासून दहा वेळा लाईटच जात आहे गाईस. तुम्ही माझ्या फोनचा टॉर्च लाईट लावला आहे. आता जेवण करतो गाईस. ताईनं स्वयंपाक बनवला होता, आलूची भाजी बनवली होती, चपाती आहे. सो मी जेवतो आता. काही जेवण झालं आहे, आता मस्तपैकी आता आराम करतो, झोपतो मी थोडंसं. बड्स घातले आहे, गाणे लावतो आणि झोपतो. उठल्यानंतर तो मला भेटतो, मग आता आराम करतो. गाईज मस्तपैकी झोप झाली आहे. आणि जस्ट मला ताईचा कॉल आला होता, ताई निघाली आहे वाघोलीवरून. वाघोलीवरून नाही, ती विमाननगरवरून निघाली वाटते वाघोलीसाठी यासाठी. तिथून लोहगावला येणार ती इकडे योजना नगरला. चांगली झाली झोप. दिवस कसा गेला माहितीच नाही पडला. दिवा अगरबत्ती करून घेतो. एक तर सात वाजले, साडेसात झाले. गाईज मला रोहिणीताईचा कॉल आला आहे, ते बोलले की पाऊस चालू आहे, मला घ्यासाठी आहे, म्हणून मी योजना नगरपाशी चाललो आहे रेनकोट घेऊन आणि छत्री घेऊन. गाईस चांगलाच पाऊस चालू आहे गाईस. रेनकोट घेतो एक, छत्री. काय ओपन पण नाही होत आहे, झाली ओपन. चला गाईस जातो, घेऊन येतो ताईला. ए अरे अरे यार, हे असं ओपन झालं आहे. थांब, काय तिला जादू बनवलाय. पेंटेन इकडे बघ ग. ताईला घरी घेऊन आलो आहे, बरं झालं लवकर घेऊन आलो. आता अजून जास्त पाऊस वाढला आहे गाईस बाहेर, आणि मला ताईनं वाढून दिलं आहे. दुपारचं जेवण आहे गाईस, दुपारचं जेवण करतो. जेवण वगैरे झालं आहे आणि रोहिणी ताई झोपली आहे गाईस. सो तिला सकाळी मला ड्रॉप करायचं आहे ऑफिसला. आणि मी माझी इथं कामं करत आहे आता. थोडा मला डाटा वगैरे काढायचा आहे, फोनमधल्या ह्याच्यात टाकायचा आहे. सो आता व्हिडिओज वगैरे बनायसाठी मला स्टोरेज लागेल ना गाईस, सो त्यामुळे याच्यातला फोनमधला डाटा याच्यात टाकायचा आहे. सो गाईस आजचा ब्लॉग असा होता.
सो आता सुरुवात केली आहे थोडे व्हिडिओज काढायचे आहे गाईस. आजच्या ब्लॉगमध्ये सध्या मी आराम केला आहे, थोडे विचार पण केला आहे काय कसं आता स्टार्ट करायचं म्हणून. सो तेच मित्रांनो, चला ब्लॉग एंड करतो. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.